ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला नाकारण्याचं काम, तुम्हाला घरी बसण्याचं आवडतं काम दिलंय, अगदी त्याच पद्धतीनं मुंबई महापालिकेत देखील तुमचा पराभव होणार हे जवळपास निश्चित आहे. आणि ही पराभवाची भीती तुमच्या पोटात असल्यामुळेच तुम्ही raj thakrey यांच्या सोबत जाऊन प्रीतिसंगम करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु हा प्रीतिसंगम नाही तर भीती संगम आहे. त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुमच्या दोन भावाच्या एकत्रीकरणाचं नाटक कधी होणार आहे. आता पत्रकारांना देखील माहीत झाले की हे नाटक आहे, दोन भाऊ एक. नमस्कार, भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. उबाठा गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये घोषणा केली की येत्या काही दिवसांमध्ये दोन भावांचा प्रीतिसंगम होणार आहे. खरं तर राजकीय भाषेमध्ये याला प्रीतिसंगम नाही तर भीतीसंगम म्हणायला पाहिजे. दोन भाऊ घाबरून भीतीपोटी एकत्र येत आहेत, याला संजय राऊतजी प्रीतिसंगम म्हणत नाहीत तर भीतीसंगम म्हणतायत आणि हा भीतीसंगम आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला ठाऊक आहे. आपल्या भावाला स्वतःच्या घराबाहेर काढण्याचं पाप उद्धवजी ठाकरे, संजय राऊत तुम्ही केलं होतं आणि आता सत्ता जाणार, मुंबई महापालिकेत आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि या लढाईच्या भीतीपोटी, पराभवाच्या भीतीपोटी आपल्या भावाला सोबत घेण्याचा प्रयत्न संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे करतायत. त्यामुळं तुम्ही याला प्रीतिसंगमासारखं चांगलं नाव देऊन त्याची बदनामी करू नका, तर हा प्रीतिसंगम नाही भीतीसंगम आहे हे लक्षात ठेवा. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला नाकारण्याचं काम, तुम्हाला घरी बसण्याचं आवडतं काम दिलंय, अगदी त्याच पद्धतीनं मुंबई महापालिकेत देखील तुमचा पराभव होणार हे जवळपास निश्चित आहे. गेल्या 5 वर्षामध्ये devendra fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये ज्या पद्धतीचा विकास झालाय, मुंबईकरांना पुढे घेऊन जाण्याचं काम devendra fadnavis आणि महायुतीच्या नेतृत्वात होतंय, त्यामुळे मुंबई महापालिकेत तुमचा पराभव होणार हे जवळपास निश्चित आहे आणि ही पराभवाची भीती तुमच्या पोटात असल्यामुळेच तुम्ही raj thakrey यांच्या सोबत जाऊन प्रीतिसंगम करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु हा प्रीतिसंगम नाही तर भीती संगम आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला ठाऊक आहे.
23 तारखेपूर्वी युतीची घोषणा होईल असं देखील संजय राऊतांनी म्हटलंय.
खरं तर 23 तारीख करू द्या नाही तर 12 तारीख करू द्या, 16 तारखेला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा भगवा मुंबई महापालिकेवर निश्चितपणे फडकणार आहे. मला एक माहिती अशी मिळाली की राजजी ठाकरे यांना फक्त 60 जागा देऊन त्यांची बोळवण करण्याचा प्रयत्न उबाठा गटाकडनं केला जातोय, परंतु उबाठा गटांच्या 60 जागांच्या ऑफरवर राजजी ठाकरे यांची मान्यता नाही. ते जवळपास 100 जागा मुंबई महापालिकेमध्ये मागतायत, परंतु उद्धवजी फक्त 60 जागा देऊन त्यांची बोळवण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं ही जी काही युती असेल किंवा भीती संगम आहे तो उद्याच होईल का याची खात्री नाही. raj thakrey फक्त 60 जागांवर समाधानी होतील असं वाटत नाही. अर्थात त्यांनी 60 जागांवर समाधानी व्हावं का 100 जागांवर व्हावं का 40 जागांवर व्हावं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. परंतु आपण काल नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये बघितलं, महाराष्ट्रातील जनता देवाभाऊंच्या पाठीशी आहे, महाराष्ट्रातील जनता एकनाथजी शिंदे यांच्या पाठीशी आहे आणि महायुतीच्या जोरावर ज्या पद्धतीनं आम्ही नगरपालिका नगरपंचायत निवडणुका जिंकल्या अगदी त्याच पद्धतीनं महापालिका निवडणुका सुद्धा महायुती म्हणून आम्ही लढू आणि जिंकू.
सत्ताधारी पक्षाकडून कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी झाल्याचा आरोप केलाय. खास करून भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटावर पैशाचा आरोप केल्याचा संजय राऊतांनी आरोप.
खरं तर संजय राऊत यांनी असे आरोप करण्याच्या आधी एखादा पुरावा असेल तर तो पुरावा माध्यमांसमोर द्यायला पाहिजे होता, परंतु एकही पुरावा द्यायचा नाही. फुकटची बडबड करायची ही संजयजी राऊत यांची जुनी सवय आहे. माझं संजय राऊतांना आव्हान आहे, जर का कोट्यावधी रुपये उधळले असा तुमचा आरोप आहे तर एक पुरावा द्या, एक कच्चा चिटोरा द्या, एखादी व्हिडिओ क्लिप द्या, एखादा ऑडिओ क्लिप द्या. याच्यापैकी तुम्ही काहीही देणार नाही आणि फक्त उधळपट्टीचे आरोप करतायत. संजयजी राऊत, तुम्ही देखील निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं उधळपट्टी करतायत आणि कशा पद्धतीनं भ्रष्टाचार महाराष्ट्रात केला हे जनतेला ठाऊक आहे. जवळपास 100 कोटी रुपये रोज याप्रमाणे तुम्ही वसुली महाराष्ट्रात केली होती, त्याचा हिशोब केला तर 9.5 लाख कोटी रुपयाचा भ्रष्टाचार संजय राऊत तुम्ही केला असा मी आरोप करतोय. परंतु असे आरोप करण्यात काही तथ्य नसतं, त्यासाठी पुरावे लागतात. ते पुरावे तुमच्याकडे आहेत का? पुरावे असतील तर बोला असं माझं संजय राऊतांना आव्हान आहे.
शो हाऊसफुल नव्हता, शो हाऊसफुल नव्हता तर तिकीट विकत घेतली असा आरोप संजय राऊत करतात आज त्यांनी.
महाराष्ट्रात धुरंधर कोण?
खरं तर संजय राऊत यांना पत्रकारांनी विचारलं की तुमच्या दोन भावाच्या एकत्रीकरणाचं नाटक कधी होणार आहे. आता पत्रकारांना देखील माहीत झाले की हे नाटक आहे, दोन भाऊ एकत्र येतात हे नाटक आहे, हे पत्रकारांनी देखील मान्य केलं आणि त्यामुळेच पत्रकारांनी प्रश्न विचारला की दोन भाऊ एकत्र येणार हे नाटक हाऊसफुल होणार का?
संजयजी राऊत, तुमचं हे नाटक फ्लॉप झालेलं आहे. भाऊ बंदकीचं हे नाटक किंवा वाडा चिरेबंदी करण्याचा प्रयत्न तुम्ही जो केलाय तो फ्लॉप झालेला आहे. दोन भाऊ बेस्टच्या निवडणुकीमध्ये एकत्रित आले होते, बॅलेट पेपरवर निवडणूक झाली होती. बॅलेट पेपरवर निवडणूक झाली असताना दोन्ही भावांचा, मनसेचा आणि उबाठा गटाचा दारुण पराभव मुंबई महापालिकेच्या बेस्टच्या निवडणुकीत झाला होता. मुंबईकरांनी तो ट्रेलर दाखवला होता. आता महापालिका निवडणुकीमध्ये धुरंधर देवेंद्रजी फडणवीसच आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. आणि रहमान डकेतची भूमिका कोण निभावतंय तर उद्धवजी ठाकरे रहमान डकेतची भूमिका निभावतात. त्याचं कारण काय? छत्रपती संभाजीनगरच्या नामांतराच्या विरोधात ज्यांनी याचिका दाखल केली होती, नामांतराला ज्यांनी विरोध केला होता, त्या लोकांना मातोश्रीवर प्रवेश दिला जातो आणि उबाठा गटामध्ये त्यांना सामील करून घेतलं जातं. याचाच अर्थ रहमान डकेतच्या भूमिकेत दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे आणि संजय राऊत गेलेले आहेत आणि धुरंधर हे देवेंद्रजी फडणवीसच आहेत. याच्यावर आम्ही म्हणत नाही, महाराष्ट्रातल्या जनतेनं शिक्कामोर्तब केलंय. काल आम्ही जवळपास 125 नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये विजयी झालो आणि हे देवेंद्रजींच्या नेतृत्वाचं यश आहे. त्यामुळे धुरंधर कोण आहेत तर देवेंद्रजी आणि रहमान डकैत कोण आहेत तर उद्धवजी आणि उबाठा गट.
रोहित पवार काँग्रेसवरच नाराज दिसतात. ते म्हणतात की बी टीम म्हणून भाजपचे हे काम करत होते, त्यांना विश्वासच काँग्रेसवर राहिलेला नाही.
खरं तर कालपर्यंत रोहित पवारजी असं म्हणत होते की MIM Bharatiya Janata पार्टीची बी टीम आहे, वंचित बहुजन आघाडी भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. आता रोहित पवारांना नवा साक्षात्कार झालाय. कदाचित रात्री त्यांना स्वप्न पडलं असेल की काँग्रेस भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. रोहित पवारजी, ज्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलायत, आता ही महाविकास आघाडीमध्ये तुम्ही आहात. काँग्रेसला तुमच्यापेक्षा जास्त जागा, म्हणजे शरद पवार गटाला ज्या जागा मिळाल्या त्याच्यापेक्षा 3 पट जास्त जागा काँग्रेसला मिळाल्या. त्यामुळे कदाचित आपल्याच मित्राचं यश रोहित पवारांना बघवत नाही, त्यामुळे ते अशा पद्धतीनं काँग्रेसवर टीका करतायत. काँग्रेस कुणाची बी टीम आहे याचं उत्तर रोहित पवारांनी हर्षवर्धन सपकाळजींना विचारलं पाहिजे, रोहित पवारांनी शरद पवार साहेबांना विचारलं पाहिजे, राहुल गांधींना विचारलं पाहिजे. एक मात्र नक्की आहे की काँग्रेसची या बाकी दोघांच्या तुलनेमध्ये थोडंसं यश जास्त मिळतंय. काँग्रेस विदर्भामध्ये जवळपास 30 एक जागा मिळाल्या 100 पैकी, परंतु काँग्रेसचं हे यश पास होण्यावरही नाही, कारण पास होण्यासाठी 100 पैकी 35 जागा लागतात. काँग्रेस ढकलपास देखील झालेली नाही. काँग्रेसचे नेते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांच्या मतदारसंघामध्ये, यांच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये काँग्रेसची धुळधाण उडालेली आहे. भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात यश मिळालंय. आमची लढाई काँग्रेससोबत आहे, मुंबईमध्ये आमची लढाई उबाठासोबत आहे.
नितेश राणेंनी एक पोस्ट केलेली आहे. पक्षाच्या, माझ्या नेत्याच्या आणि कुटुंबाच्या प्रतिमेसाठी मी आजपर्यंत गप्प होतो, मात्र मालवण आणि कणकवलीतला जो पराभव आहे त्यानंतर हे पोस्ट केलंय. काही गोष्टी बोलल्या नाही तर त्या खऱ्या वाटायला लागतात, पण आता वेळ आली आहे. नितेश राणेंचा हा नेमका कोणाला इशारा आहे?
कोण म्हटलं सर?
नितेश राणेंनी ट्विट केले असं.
नाही, नितेशजी राणे हे महायुतीतलेच आमचे नेते आहेत. आम्ही सिंधुदुर्गामध्ये काही ठिकाणी आमची युती होऊ शकली नाही, त्याच्यामुळे आम्ही वेगवेगळे लढलो. परंतु आता नितेशजी राणे हे महायुतीचे आमदार आहेत, आमच्यासोबतचे सहकारी मित्र आहेत. त्यांचा हा निशाणा भारतीय जनता पार्टीवर निश्चित नसेल, त्यांचा निशाणा हा निश्चितपणे विरोधकांवर असणार. आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत. काही ठिकाणी आमची युती झाली नव्हती, तरी आता आम्ही पोस्ट इलेक्शन आम्ही एकमेकांसोबत राहू आणि मालवणमधल्या, सिंधुदुर्गमधल्या जनतेचा विकास कशा पद्धतीनं करता येईल, कशा पद्धतीनं कोकणाला पुढे घेऊन जाता येईल याचा विचार आमच्या डोक्यामध्ये आहे.
संजय राऊतांनी जो काही निकाल हाती आलेला आहे त्यांचा बिहारशी तुलना केली आहे. बिहारच्या पॅटर्नवर सगळा निकाल आहे तो कम्पेअर करतात.
संजय राऊत कधी बिहारशी तुलना करतात, कधी तेलंगणाशी तुलना करतात. तुम्हाला आठवत असेल, लोकसभेला 48 पैकी 30 जागा जिंकल्यानंतर संजय राऊत काय आविर्भावामध्ये होते, कशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या जनतेनं आम्हालाच आशीर्वाद दिले, आम्हालाच कौल दिले, अशा पद्धतीनं वक्तव्य करत होते. विधानसभेला पराभव झाला, लगेच रडायला लागले. नगरपालिका नगरपंचायतीला निकाल लागला, लगेच रडायला लागले. मुंबई महापालिकेसह 29 महापालिकेमध्ये उबाठा गटाचा असाच पराभव होणार आहे, त्यामुळं लढायची सुरुवात करतायत. तुम्हाला बिहार आठवत असेल तरीही मुंबई आहे आणि महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातला मराठी माणूस स्वाभिमानी आहे, तो देवेंद्रजींच्या पाठीशी, विकास कामं करणाऱ्यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभा आहे. जे घरामध्ये बसून राहतात, जे फेसबुकवर लाईव्ह करतात, त्यांना जनता कधीही आशीर्वाद देत नाहीत. तुमच्या माहितीसाठी उद्धवजी ठाकरे गेल्या काही दिवसांपासून एक वाक्य सातत्यानं बोलतायत की माझ्या हातामध्ये देण्यासारखं काही नाही, माझे हात पूर्णपणे रिकामे आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेनं देखील उद्धवजींना सांगून टाकलं, उद्धवजी आमच्या हातामध्ये तुम्हाला देण्यासारखं काही नाही, आमचे हात देखील रिकामे आहेत. आणि म्हणूनच उबाठा गटाला फक्त 8 जागांवर समाधान मानावं लागलं, कारण महाराष्ट्रातल्या जनतेनं उद्धवजीप्रमाणे आपले हात देखील रिकामे आहेत उद्धवजींसाठी हे दाखवून दिलं आणि devendra fadnavis यांना भरभरून आशीर्वाद दिले. जवळपास 125 ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष झालेत. हे कशाचं द्योतक आहे? हे याचं द्योतक आहे की जनतेचे आशीर्वाद, लोकांचा पाठिंबा हा भारतीय जनता पार्टी, devendra fadnavis आणि महायुतीला आहे.
साहेब, आणखी एक बातमी होती की लाडक्या बहिणीचं eKYC केल्याशिवाय त्यांना लाडक्या बहिणीचं जे अनुदान आहे किंवा मदत आहे ती मिळणार नाही आणि eKYC न केल्यास त्यांचं हे बंद होऊ शकतं.
लाडक्या बहिणीची eKYC सुरू आहे. मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी eKYC करतायत आणि त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना फायदा होणार आहे. लाडक्या बहिणीची योजना बंद करणार अशा पद्धतीच्या अफवा सातत्यानं महाविकास आघाडी असेल, उद्धवजी ठाकरे यांचा पक्ष असेल, राजजी ठाकरे यांचा पक्ष असेल, काँग्रेस असेल, यांच्याकडे अशा पद्धतीच्या अफवा पेरण्याचं काम करतायत. परंतु जोपर्यंत देवेंद्रजी आहेत, जोपर्यंत महायुती आहे, तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही. लाडकी बहीण योजना सुरूच राहील. उलट आमचा प्रयत्न आहे की आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं की 1500 रुपये लाडक्या बहिणींना आम्ही देतोय, तो 2100 रुपये आम्ही करणार आहोत. त्याचा निर्णय देखील योग्य वेळी devendra fadnavis, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा मिळून घेतील. कुठेही लाडकी योजना बंद पडणार नाही. eKYC साठी देखील आमच्या सरकारने मुदतवाढ केली. कागदपत्रांची लाडक्या बहिणींना पूर्तता करता यावी यासाठी आमचा जास्तीत जास्त प्रयत्न आहे आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना फायदा झाला पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते. Thank you.